नाशिकच्या पंचवटी परिसरातील म्हसरूळ मेरी येथील R T O corner सिग्नलजवळ एक मे रो दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते पावणे बारा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या पिकअप गाडीने रस्त्यावर थांबलेल्या अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये एक तरुणी जागीच ठार झाले असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव जयश्री संजय सोनवणे, वय वर्ष तेवीस, राहणार आकाश पेट्रोल पंप, दिंडोरी रोड असे असून तिचा भाऊ सुमित संजय सोनवणे गंभीर जखमी आहे. इतर जखमीमध्ये जयदेव लक्ष्मण महाले, वय वर्ष एकवीस, राहणार वरवंडी म्हसरूळ, घनश्याम भारत महाले, वय वर्ष वीस, राहणार धुळे यांचा समावेश आहे. पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच त्र्याहत्तर झिरो तीन, चालकाचे नाव अनिल मच्छिंद्र साळवे, राहणार गुरुदेव रेसिडेन्सी, म्हसरूळ दिंडोरी रोड असे असून त्याने दारूच्या नशेत गाडी चालवली अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. या अपघातात एक ओमनी गाडी, चार दुचाकी आणि एक एक्सव्ही कारचे मोठे नुकसान झाले आहे. सर्व अपघातग्रस्त वाहन सिग्नलवर थांबलेले असताना पिकअप गाडीने मागून धडक दिली. चौकशीत पिकअप चालकाने लहान मुलांनी गाडीत एक्सेलेटर दाबले असे कारण सांगितले. मात्र प्रत्यक्षदर्शीच्या मते चालक पूर्णपणे नशेत होता. वेगवान पिकअप गाड्यांचा प्रश्न गंभीर असून दिंडोरी रोड, पेठ रोड व म्हसरूळ मेरी परिसरातील भाजी व फळ मार्केट परिसरातून निघणाऱ्या पिकअप गाड्या अनेकदा वेग मर्यादा न पाळता भरधाव वेगात धावत असल्याचे वारंवार पाहायला मिळाले. विशेषतः सकाळच्या व सायंकाळच्या वेळेस बाजारपेठेच्या गर्दीत या वाहनांना वेग धोकादायक असतो. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, पंचवटी.